नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कपाशीमध्ये पातेगळ कोणकोणत्या कारणामुळे होते आणि आपण काय काय उपाय त्यासाठी करू शकतो जेणेकरून आपल्या पिकात होणारी पातेगळ पूर्णपणे थांबून जाईल, याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनल पण अवश्य सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया कपाशीमध्ये पातेगळ होण्याचे मुख्य कारणे कोणते आहेत. तर मित्रांनो, पातेगळ होण्याचे पहिले कारण म्हणजे अचानक वातावरणात होणारा बदल. म्हणजे काय होतं, काही दिवस पाऊस नसतो, एकदम कोरडे हवामान असते आणि कडक ऊन पडलेले असते आणि नंतर काय होतं, पाऊस आला आणि सगळीकडे वातावरण थंड झाले की त्यामुळे पिकाला एक प्रकारे झटका बसल्यासारखे होते, त्यामुळे पातेगळ व्हायला लागते. तसेच कपाशीला पाण्याचा ताण पडला म्हणजेच वेळेवर पाणी मिळाले नाही, कपाशी सुकायला लागली असेल तेव्हासुद्धा कपाशीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर पातेगळ होताना दिसते. त्याचबरोबर जर लागवड ही खूप जवळजवळ झालेली असेल आणि कपाशीमध्ये दाटी झालेली असेल तर या कारणामुळे सुद्धा कपाशीमध्ये आपल्याला पातेगळ होताना दिसते. तसेच जर कपाशीमध्ये अन्नद्रव्याची कमतरता भासलेली असेल तेव्हासुद्धा कपाशीमध्ये पातेगळ होताना आपल्याला दिसते. तर मित्रांनो, ह्या सगळ्या कारणामुळे कपाशीमध्ये पातेगळ होऊ शकते. आता आपण बघूया पातेगळसाठी आपण काय उपाययोजना करू शकतो. तर मित्रांनो, जर आपल्या कपाशीमध्ये पाण्याचा ताण पडला असेल किंवा अचानक वातावरणात झालेल्या बदलामुळे पातेगळ होत असेल किंवा कपाशीमध्ये दाटी झाल्यामुळे पातेगळ होत असेल तर आपण प्रतिपंप 4 ml Planofix आणि त्यासोबत 30 ग्रॅम बोरॉन घेऊन त्याची फवारणी कपाशीमध्ये करू शकता. यामुळे पातेगळ थांबून जाईल. फक्त फवारणी वेळेस प्रमाणाचा वापर व्यवस्थित करायला पाहिजे. 4 mlपेक्षा जास्त याचे वापर करू नये, याचे विपरीत परिणामसुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यामुळे प्रमाण हे फक्त 4 mlच वापरावे. त्यानंतर जर अन्नद्रव्यांची कमतरतेमुळे पातेगळ होत असेल तर आपण NPK 19 19 19 या विद्राव्य खताची फवारणी करू शकता. यामुळे अन्नद्रव्याची कमतरता पूर्ण होऊन जाईल आणि पातेगळ थांबेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे पातेगळ होण्याची कारणे कोणती आहेत आणि त्यावर आपण कोणत्या उपाययोजना करू शकता याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांना पण शेअर करा जेणेकरून त्यांनाही ही माहिती भेटेल. त्याचबरोबर अजून तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच खालील बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला यानंतरसुद्धा बघायला मिळत राहतील.